सोनाळे पोगाव हद्दीतील दिंडीगड स्थित महंत हभप चिदानंद सरस्वती पूर्वाश्रमीचे चिंतामणी महाराज यांच्या श्रीराम आश्रम येथे गेले पंचवीस वर्ष सातत्याने महंत हभप चिदानंद सरस्वती महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अविरतपणे बाळसंस्कार शिबिराचे नियोजन करण्यात येत असून पंचक्रोशीतून मुलं त्या संस्कार शिबिरात सहभागी होतात. त्या शिबिरात वारकरी सांप्रदायिक टाळ मृदुंग हरिपाठ कीर्तन ज्ञानेश्वरीचे अभंग नाच शिकवण्यात येत असून मुलांना लहान वयातच संस्कारित करण्यात येऊन भावी पिढी सुसंस्कृत घडवण्यात येत असते. त्या रौप्य महोत्सवी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी तुंगारेश्वर स्थित बाळयोगी सदानंद महाराज यांच्या दर्शनाने हस्ते करण्यात आले. रौप्य महोत्सवी शिबिराची सांगता संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या वंशज हभप मोरे महाराज यांच्या सुश्रुत वाणीने काळ्याच्या कीर्तनाने करण्यात आले. त्या प्रसंगी मोरे महाराज सहकुटुंब उत्सवाला आले होते. त्यांचा शाल श्रीफळ पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिबिरातील विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिके करून घेऊन त्यांना बक्षीस प्रमाणपत्र सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चे विधानसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, इंजिनियर ओम मुकादम, अरुण पाटील असे मान्यवर उपस्थितीत शिबिराची सांगता करण्यात आली.
नाही खाली, तू माती खाल्ली नाही ना, मग आ करून दाखव. मग भगवंताने आ केला तर यशोदा मैयाला चौदा भुवनाचं दर्शन झालं. बरं का, त्या झाली, ती समाधीस्थ झाली. अरे हे काय, आपल्या कान्हाच्या एवढ्या मुखामध्ये चौदा भुवनाचं दर्शन, आपला कान्हा कोणतरी वेगळाच आहे. ती समाधीस्थ झाली. तिची समाधी बंद करून परत भगवंत म्हणू लागले, आई ग आई नाही खाली मी माती, आई ग आई नाही खाली मी माती. समाधी माझी सवारी वेळा पडता घसरून पडली, पडता पडता घसरून पडली, डोळीची गागर फुटली, काय नाचू कुठे बाई, काय नाचू. माझे गुडघे तुटले मग मी अशी बोबडी.
आता गौरी ते अंगद त्या स्वरूपात उपस्थित होते. नंतर द्वापार युगात जो विषय काढला आता उद्धव स्वरूपात तुकोबाराय कान्हाबरोबर भगवान श्रीकृष्णाबरोबर गोकुळात उपस्थित होते, म्हणून ते वर्णन करतात बरं का. या अभंगाचं वर्णन जे जे पाहिलं ते तुकोबारायांनी या अभंगाच्या माध्यमातून वर्णन केलं. चौथा अवतार कोणता हो? जगद्गुरु अवतार नाम याचा नामदेव स्वरूप तुकोबाराय. आणि मग पाचवा अवतार स्वतः जगद्गुरु तुकोबाराय. जे जे झाले अवतार तुका त्याचे बरोबर, जे जे अवतार भगवंताने झाले त्या त्या अवतारात तुकोबाराय उपस्थित होते. द्वापार युगात सुद्धा कानावर उपस्थित होते, सौंगड्यावर उपस्थित होते. त्यांनी पण काळ्याचा पण एक मिनिट भजन करू तुकोबारायांचं. तुकाराम तुकाराम तुकाराम. म्हणजे अशी सेवा वारकरी संप्रदायात चालू आहे. कित्येक वेळा.
त्याचप्रमाणे मुकादम आणि
अनेक पिढ्यांचा उद्धार या संतांनी केला. त्यातलेच आपले आपल्या आगरी समाजाला विशेष करून लाभलेले हरिभक्त पारायण चिंतामणी महाराज म्हणजे आताचे चिदानंद सरस्वती, संन्यास घेतल्यानंतर त्यांच्या नावामध्ये तो बदल झाला. महाराजांनी मागील पंचवीस वर्षापूर्वीच दूरदृष्टी ठेवून की येत्या काळामध्ये आपण बघतो की कीर्तनाला बरीच गर्दी होते, पण आपण बालमनावर जर संस्कार केले नाहीत तर येणारी पिढी ही घडणं कठीण जाईल. म्हणून बाल संस्कार शिबिर झाले पाहिजे, कारण मग मडकं जेव्हा कच्चं आहे तेव्हाच ते घडवलं गेलं पाहिजे. हाच उद्देश ठेवून महाराजांनी मागील पंचवीस वर्षापूर्वी अगदी मोफतपणे या ठिकाणी बाल संस्कार शिबिर जवळजवळ पाऊण महिना म्हणजे अठरा दिवसाचं बाल संस्कार शिबिर सुरू केलं आणि त्या शिबिराला आता पंचवीस वर्ष होत आहे. म्हणजे आनंदाची गोष्ट ही आहे की या शिबिरामध्ये जी मुलं पंचवीस वर्षापासून शिकली, वाढली, त्यांनी आज समाजामध्ये, या देशामध्ये आपलं नाव, आपल्या धर्माचं नाव.
या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचा अठराव्या अध्यायाला ज्या मुलाचा आलेला आहे, मी विनंती करतो महाराज आणि त्याचप्रमाणे अध्यायामध्ये करायचं आहे. या मुलीचा हरिपाठामध्ये छोट्या प्रमाणे हरिपाठामध्ये मोठे, त्याचप्रमाणे मृदुंगामध्ये यापुढे लवकर. जय श्रीराम. आदर्श रोज या ठिकाणी पुष्पाईना अशा काही करतील त्यांनी चैने बोई.
जे शैक्षणिक आयुष्य आहे ते इथंच घालवतील, त्याबरोबर ते अध्यात्म आणि व्यवहारातलं ज्ञान इथे शिकतील. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आता महाराजांनी आपल्यावरती जबाबदारी मोठी टाकलेली आहे की.